नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन बातमी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना ही एक महत्त्वपूर्ण सुरक्षा कवच आहे. हवामानातील अनिश्चितता, दुष्काळ, अतिवृष्टी यांसारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या नुकसानीपासून शेतकऱ्यांना संरक्षण देण्यासाठी ही योजना कार्यरत आहे. 2024मध्ये राज्य सरकारने या योजनेला नवीन दिशा दिली आहे, जी शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरणार आहे. 2024मधील पीक विमा योजनेची वैशिष्ट्ये काय ते बघूया. व्यापक कव्हरेज. 2024च्या खरीप हंगामासाठी महाराष्ट्र सरकारने 14 महत्त्वाच्या पिकांना पीक विम्याचे संरक्षण दिले आहे. यामध्ये ज्वारी, नाचणी, मूग, उडीद, कांदा, तूर, कारले, सोयाबीन, कापूस आणि तीळ यांसारख्या पिकांचा समावेश आहे. या निवडीमागे प्रत्येक भागातील वैशिष्ट्यपूर्ण पिकांचा विचार करण्यात आला आहे. किफायतशीर प्रीमियम. राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी पीक विमा अत्यंत परवडणारा आहे. शेतकऱ्यांना केवळ 1 रुपया भरून पीक विमा उतरवता येतो, तर उर्वरित रक्कम सरकार विमा कंपन्यांना देते. या धोरणामुळे सुमारे 1,70,67,000 शेतकऱ्यांनी 2024मध्ये पीक विमा उतरवला आहे. प्राधान्यक्रम निश्चिती. दुष्काळग्रस्त जिल्ह्यांना या योजनेत प्राधान्य देण्यात आले आहे. यामुळे ज्या भागात शेतीला सर्वाधिक धोका आहे त्या भागातील शेतकऱ्यांना विशेष लाभ मिळणार आहे. पीक विमा वाटपाची प्रक्रिया कशी आहे ते बघूया. राज्य सरकारने नुकतेच पीक विमा कंपन्यांना उर्वरित हप्ता वाटप करण्याचे निर्देश दिले आहेत. यामुळे 2024च्या खरीप हंगामासाठी पीक विम्याचे वाटप लवकरच सुरू होणार आहे. मात्र या प्रक्रियेत काही महत्त्वाचे मुद्दे लक्षात घेणे आवश्यक आहे. ते कोणते ते बघूया. जिल्हानिहाय वाटप. एकूण 24 जिल्ह्यांपैकी 7 जिल्ह्यांना या योजनेतून वगळण्यात आले आहे. उर्वरित 16 जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वाटप केले जाणार आहे. पात्र महसूल मंडळे. प्रत्येक पात्र जिल्ह्यातील ठराविक महसूल मंडळामध्येच हा पीक विमा दिला जाणार आहे. उदाहरणार्थ, नांदेड जिल्ह्यातील 92 महसूल मंडळांमध्ये खरीप हंगामातील प्रतिकूल परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना विमा मिळणार आहे. मागील थकबाकी. गेल्या वर्षी काही जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटपाचे आदेश देण्यात आले होते, परंतु अनेक शेतकऱ्यांना अद्याप विमा रक्कम मिळालेली नाही. तसेच काही जिल्ह्यात पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार मंजूर झालेला विमाही वाटप करण्यात आलेला नाही. या सर्व थकबाकीचे निराकरण करण्याची गरज आहे. व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल Trending Shetkariला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.